जर करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता तर मुलीची डेड बॉडी आढळून आली त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं त्यानंतर मुलीचं पोस्टमॉर्टम करणे कामी ती बॉडी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू या ठिकाणी त्या गंभीर गुन्ह्याची घटना घडली त्यानुसार खून झाल्याचं जर दिसून येतं आहे त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि आधी पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर दगड्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपत्र मान्य कोर्टासमोर ठेवू सर आता सध्याला असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे की पोलीवर बलात्कार झाला हे झाला आहे म्हणजे असं काय घटना घडल्यानंतर जे जनतामध्ये आक्रोश जे निर्माण होला आहे त्यामुळे पोलीस यंत्रणा याकडे कसं बघणार आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की याच्यामध्ये घटनास्थळ आम्हाला बॉडी मिळाली त्यानुसार आम्ही कोणाची घटना आहे एवढंच आम्हाला दिसतं आहे डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात पोस्टमॉर्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिक गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा ठरू जनतेला काय आवडतात म्हणजे गावातले जे जनता आहे त्यांना काय शासन या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे माझ्या सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आम्हाला तपास करू द्या काही आणि याच्यामध्ये कुठेही कायदेसृष्टीचा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबानं तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू